ऑफर होते म्हणून काही तुम्ही मिठाचे म्हणजे पोतेचे पोते घ्याल का ऑफर?
गाईज, या पिझ्झा खायला.
टोमॅटो.
अरे गेला तो पिझ्झा.
शंभू.
पिझ्झा के बज गए 12.
मोठा हो, मोठं झालं की असं लहान.
लहान.
हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आणि हा आहे आपला शंभू. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आत्ता आम्ही जातो एका ठिकाणी हळदी कुंकवाला, पण त्याआधी ना आम्ही पिझ्झा पार्टी केली आहे. सो तुम्ही आधी तो व्हिडिओ बघून घ्या.
हो, आत्या आत्या.
हाय, हॅलो, नमस्कार नमस्कार नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे.
सो चला.
आमचा शंभू हाय म्हणतोय, हाय म्हणून दे.
समुद्र.
हाय हाय.
आमच्या शंभूने कुठला शर्ट घातला आहे? आम्हाला हत्तीचा शर्ट इतका आवडला आहे की कुठे बाहेर जायचं असलं की आम्ही फक्त हत्तीचा शर्ट घालतो. हो.
चला.
हां, चला चला चला. सो चला, शंभूची आत्या देखील तयार आहे, आजी तयार आहे, सगळे तयार आहे.
चलो.
सगळ्यांना चला म्हणा भूर.
पप्पा.
थांब ना, इथं आपलाच आहे. शंभू आहे बघ.
याला घे, याला घे.
नाही, तू उभी राहा ना इथं. आमची ऑर्डर आलेली आहे. तुम्हाला याची गंमत सांगणार आहे मी नंतर. पहिले घरात येऊ द्या. पप्पा म्हणा किती म्हणे, म्हणलं 7. चलता ऑफर होती, ऑफर.
ऑफर होते म्हणून काही तुम्ही मिठाचे म्हणजे पोतेचे पोते घ्याल का ऑफर असले की?
ढीग लागला.
अगं छोटू छोटू.
कुठे आहे?
काजल कुठे गेली? अशा महत्वाच्या प्रसंगी काजल नसते.
याचा फोटो काढ.
मग काय करू?
हां, हो, तू आहे का शंभू? सो गाईज, पिझ्झा आलेला आहे घरी. 7 पिझ्झे मागवले होते आम्ही. किती? 7. आता याची ऑफर होती, गंमत सांगेल मी तुम्हाला.
मला बसू द्या ना, मला बसू दे ना भाऊ, मला बसू दे.
मस्त आहे, चला दाखवा, साईज बघू द्या बरं.
हो, तुम्ही बसून झोपले नाही का मग बनणार नाही.
वाव, बढिया, मजा मजा आहे.
घेऊन येते तुम्हाला छोटं मोठं.
शंभू, तू खाणारेस का?
मग म्हणाल तुम्ही की
शंभू, तू खाणार आहे?
नाही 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 नाही.
वासानेच मस्त वाटतंय.
शंभू समोर हे करणं शक्य नाही.
शंभू आहे बा.
आपा आपा एक एक उघडून दाखवा ना.
खाली बसून जा मग तुला. खाली बस मग, खाली बस.
आप्पा, एक एक उघडून दाखवा आणि एक एक द्या आम्हाला.
एक एक उघड फक्त त्या. आमची फुल पार्टी आहे.
सो गाईज, इंस्टाग्रामवर आम्ही ऑफर पाहिली होती आणि त्याच्यात आम्हाला आलेलं होतं की आबोली स्क्रॉल करत होती आणि त्यात ती ऑफर आली होती. ऑफर केली आणि व्हिडिओ पिझ्झा आम्हाला पडला 270 रुपयाला 7 पिझ्झा.
70 रुपये.
आता एक पिझ्झा कितीचा? 38 रुपयाचा आहे.
देऊन दे, देऊन दे, देऊन दे.
खाण्यासाठी शंभूचं बघा कसं आरडाओरडी चालू आहे.
हा घे, हा घे, हा घे.
हे बघ, हे पहा.
हे बा.
फुटलाय बरं का एकदम जरा.
हा, नीट ओपन करतेस का? सो 6 क्लासिक पिझ्झा आणि एक ऑनियन पिझ्झा असे 7 पिझ्झा मागवले.
तेव्हा तो येडूपा येडूपा.
सो चला आता तूट पडो.
टीपी.
शंभू, का चाटलं?
टीपी.
ती काही पोळी नाही आहे बरं का.
1 2 3 4 5 6 7.
हे 6 आहे क्लासिक पिझ्झा आणि एक आहे Onion pizza.
आणि एक ओनियन आहे. सगळ्यांना खूप उठून तू फक्त. हा हा ओनियन आहे.
अगं बाई, अगं बाई, कोणता आहे ऑनियन दाखव.
हा एकच ओनियन आहे.
अरे गेला तो पिझ्झा.
शंभू.
पिझ्झा के बज गए 12.
आम्हाला घर शंभू राजे काय असं
त्याला म्हणजे वाटतं काय
आपण खायचं म्हणजे. आणि त्याच्यासमोर पहिल्यांदा पिझ्झा आणलाय.
चल जाऊ दे, आपण के दो उठा लू क्या मैं?
ये ये ऑनियन पिझ्झा. हा दे आमचे, माझे पण दोन दोन दे.
ए शंभू, काय आलं?
आई पप्पाला एक
शांत बस. असं करायचं आणि खायचं.
चला खोका देणार आहे त्यांना.
दे, हे दे ना. नाही रे, हे खालचं दे ना. काय म्हणतात कागद आणि याला काय म्हणतात खालचा?
हे खोका दे ना. हे पाय पाय शंभू,
थांब, मी देते, मी देते.
Tissue paper.
मला कळलं, मला नाही नाही, टिश्यू नाही.
टिश्यू पेपर म्हणतात.
हे घे, हे घे, हे घे,
सो चला आई पप्पा सगळे बसलोय आणि let start pizza party.
हे घे, पप्पाला दे.
शंभूचं बघ कसं चाललंय की मला कोणी देत नाही.
अरे थोडंसं देता म्हणजे खाली जरा आता ते हे दे.
घे ना, तुझं पण फाटते, फाटतं, तीन वेळा फाटतात ते.
हो आजा.
पिझ्झा पार्टीसाठीचा आनंद आहे. ते ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून झालेलं आहे. आणि सुरू झालं का तुमच्या दोघांचं?
अरे जो झाकून ठेवू.
मी अजून राहिली आहे.
तू व्हिडिओ बनवत राहा.
नाही नाही खाते मी पण. हा पिझ्झा खायला.
टोमॅटो
घे ना.
एकच खाल्ला का तू स्लाइस?
शंभू पिझ्झा खातो?
मग साधा देऊ का साधा?
खातो पिझ्झा?
घे नाही करा.
शंभू आमच्यासारखा चटोरा आहे, चटोरा.
थोडं का तिखट टाकून तरी ते चव नाही लागत रे.
मग चिली फ्लेक्स टाका. नाही तिखट
थोडंसं टाक बरं.
तसंच असतं ते.
नाही घे, चिली फ्लेक्स टाक त्याच्यात, चांगलं लागेल. आहे का शिल्लक? घ्या मग तो दुसऱ्यातला. पाहिजे. क्लासिक पिझ्झा खाल्ला, तो छान आहे. ऑनियन पिझ्झा एक स्लाईस खाऊन बघितली की आवडतो का, मात्र नाही, तो क्लासिक पिझ्झाच आवडलेला आहे.
पडशील ना.
आणि जळगावला सुरू झालेला आहे खानदेश महोत्सवच म्हणतात ना?
काय बरं? तो पाहायला जात नाही आपण.
हो, महोत्सव
नाही नाही, जळगावला सुरू, आपा जात नाहीये.
चालू झाला सांगते.
जळगावला सुरू झालेला आहे खानदेश महोत्सव. तो 25 तारखेपासून 29 तारखेपर्यंत आहे. सो तुम्ही पण नक्की जा, भेट द्या, छान छान वस्तू खरेदी करा. नाही खरेदी केला तर खाऊन पिऊन तरी नक्की या. आणि आज आम्ही करतोय म्हटलं पिझ्झा पार्टी. आहा शंभू खाल, तुला आवडला होता का पिझ्झा? हां, पिझ्झा आवडला? आवडला. चला आता आलेलो आहो मी तृप्ती आतेकडे हळदी कुंकवाला जाऊन. आणि निकिताचं पहिलं वर्ष होतं, सो तिने मस्त असं हत्ती दिला आहे आणि त्याच्यावर हळदी कुंकूचा छान वाटा आहे. हे युनिक आहे ना, छान वाटलं मला हे हळदी कुंकवाचं. आणि आईला एक प्लेट दिलेली आहे, थांबा दाखवते.
अजून दे, अजून दे का त्याला पाणी किती आणलं मी, म्हणून ओरडतोय तो. हो दे त्याचा.
हे बघा, आईला दिली अशी प्लेट हळदी कुंकवाची. सो सुंदर आहे, छान आहे हळदी कुंकाला. आणि निकिताच्या आईने दिलाय या छान बरण्या. आणि या व्यतिरिक्त पण अजून एक खूप सुंदर गिफ्ट आहे, लगेच दाखवते. आणि आम्हाला आईला आणि मला तृप्ती आत्यांकडे हे दिले आहे शेवंतीच्या फुलं, म्हणजे रोपं दिलेले आहेत. आपल्या रोपांमध्ये आणखीन 2 रोपांची भर पडलेली आहे. छान आहे ना? जास्वंद, गुलाब आणि तेरडा होता, गोकर्ण होतं, मात्र शेवंती नव्हतं, आम्ही लावलंही नाही. पण आता त्याने छान हळदी कुंकवाला हे 2 रोपं दिली आहे. आता उद्याच त्याचं उद्घाटन करूया, म्हणजे उद्याच ते रोपं आपण लावून देऊ, म्हणजे छान राहील आणि मस्त मस्त फुलं पण येतील. असे आपले अजून घरच्या गार्डनमध्ये भर पडते ना, मस्त वाटतं मला.
खेळ दादा, खेळ. हो दादा आहे तो, दादा.
ए सर्वे उठून बैस बेटा.
दादा तो मस्ती करतोय.
दादा बरोबर मस्ती आहे.
सर्वे.
तू नको घेऊ ते काही. हळदी कुंकू नाही घ्यायचं.
I I.
तुझं काम नाही आहे, तुझं काम नाही.
नाही, आपलं नाही काम. राहू दे.
थांब, आई लावून देऊ नंतर.
हे बघ, काय सांगतोय तो?
कुंकू लावा.
आई नंतर लावेल.
हो, मला कुंकू लावा.
कुंकू लाव.
थांब जरा.
इकडून नाही करून त्याच्या मागे धरा.
थांब जरा. हो, आपल्याला
हा,
आबी,
हो.
लावते.
ओ आबी, लावून दे त्याला कुंकू.
कुंकू लाव.
लाव.
हो, लावताय, थांब.
बस बस बेटा.
म्हणजे आता हे युट्यूबवर अपलोड होईल.
चल काकूंना नमस्कार कर दोघंही.
हो, कुंकू लाव.
हो, लावलं लावलं.
हॅपी संक्रांत.
बस आता सगळ्यांना मी लावते.
लावलं लावलं लावलं.
तू नको लावू, मी लावून देईल.
तू नमस्कार कर जा.
तू नमस्कार कर या काकूला.
चल नमस्कार कर काकूंना कर.
चला. हां
इकडे
हो हो.
हां, करा करा.
पप्पांना दे.
कर.
पाय पाय दाखवा पाय.
पप्पा देऊन द्या तुम्ही.
येते तुला. तुम्ही पाय दाखवा, मग तो करतो.
येते तुला.
हो, पाय दिसू देत.
चल चल.
हे परत.
हे देता का?
शंभू,
नमस्कार.
पाय बघ, पाय दाखवले.
हां हां
अरे बापरे, लवकर मोठा हो.
आई याला दे सर्व, याला द्यायचा राहिला.
हे घे. हां हां, तिकडे तिकडे शेजारी.
पाय दाखव आजीला फक्त आम्हाला. त्या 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 काकूला, त्या काकूला.
पाय दाखवले.
लहान असलं की मोठा हो आणि मोठं झालं की असं वाटतं लहान.
लहान.
दोन
हा, असं.
हा बस.
बाबा खूप मोठा हो.
नमस्कार झालो ना.
आणि केव्हा मोठा होशील असं वाटतंय.
असं वाटतं केव्हा मोठा होशील.
एक आहे तुला.
हे ना असं असतं ते. मग आता सोमदादाला वाटतं ना, आई मी लहान होतो तर छान होतं.
तेच चांगलं होतं.
आम्ही त्याला तेच सांगते मी, आई मोठा नको हो रे. नाही, मला नाही, मला नाही, मला नाही,
नाही नाही.
असू दे असू दे, बस बस बस.
मला नाही, मला नाही.
दिगी कर दिगी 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 दिगी
तू नमस्कार केला का?
काकाला कर, काकाला.
दिगी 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 दिगी.
काका राहिले काका. बस.
फक्त पाय दिसायला लागतो, साडी वर साईडला करतो.
थोडस ना हालचाल करावी इकडे तिकडे. पाय दिसले पाहिजे तर नमस्कार होतो, नाही तर नाही होत.
चड्डी बदल ना तुझी चड्डी घालतो.
नुसतं बडबड बडबड चालू राहते.
अरे वळवळ विचारू नका, तू सेकंदभर बसत नाही.
बसतच नाही तो एका ठिकाणी.
या का आता सकाळपासून या जेवायला यायचं.
बाय.
काजल, ती वाटी दे बेटा.
भेटलं. वाटी दिलं.
हो
हे घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सर्वे दादा घरात येऊन जा.
हा, इकडे ये बेटा. इथं दार लावून दे.
हे चालले.
हे चाललं ना राजे.
याला मध्ये घे.
शांभू
हो, थांब थांब. तो दादाच्या दादा.
दार उघडं दिसतं.
नाही, ते टोपी म्हणतोय.
नाही नाही, ते टोपीसाठी चाललाय तो.
हा.
हो, याने टोपी घेतली ना, घे गं बाई.
तो काय आहे?
काय केलं डोळ्या?
चला इकडे. इकडे नाही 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 आहे, गेली नेली.
आलं दादा, आला दादा, दादा दादा दादा.
काय घालायचं तुला?
टोपी याने घेतली ना टोपी.
ओपी.
अशी अशी
ओपी.
ओपे म्हणतो तो.
काय पाहिजे
नमस्कार करायचे तो.
हा, असं असं केला का त्याने केला नमस्कार.
शंभू? काय पाहिजे?
हा चला चला.
तुला तू सोपं घातलाच नव्हता का?
कल्पना काकूंचा फोटो दिसतोय. आजचा थंबनेलला काकूंचा फोटो ठेवलाय.
हो.
शंभू कोण आहे? पपई आजी. कल्पना काकूंचं नाव ठेवलंय त्याने पपई आजी. त्यांनी एकदा पपई आणली होती, त्या दिवसापासून त्या पपई आजीचं नाव असं झालंय त्यांचं.
काल एक जण आला, आज खाली म्हणा.
आणि कालही काकूंनी आणली होती पपई, आम्ही आज खाल्ली. छान होती बरं काकू, मस्त गोड होती पपई. शंभू तू खाल्ली ना? कशी होती पपई? इकडे दाखव. हा अशी छान छान होती. सो गाईज आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. पिझ्झा पार्टी खूप छान झाली आमची. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज होता प्रजासत्ताक दिन, तो प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you so much for watching. आजी पण का आज आपण.